हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नव्याने सुरू होणाऱ्या इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिप परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाग म्हणजे बुद्धिमत्तेचा अभ्यासक्रम. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत जातील. मित्रांनो, सुरुवात करतोय आपण आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत इयत्ता चौथीचा पहिलाच पेपर आपला दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे आणि त्याकरता जो अभ्यासक्रम निर्धारित करून दिलेला आहे त्या अभ्यासक्रमामधील जो विषय आहे बुद्धिमत्ता चाचणी, ह्या अभ्यासक्रमावरती आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर एकंदरीत पाच ते सहा घटक आहेत आणि या घटकांमध्ये उपघटक देखील आहेत. ठीक आहे, कारण आपल्याला अभ्यासक्रम जर समजलाच नाही तर आपल्याला पेपरमध्ये प्रश्नांची उत्तरे शोधायला काय होईल, वेळ लागेल किंवा आपल्याकडे सिस्टमॅटिकपणाच नसेल अभ्यास करण्यामध्ये तर तुम्हाला ती परीक्षा नक्कीच अवघड जाणार आहे आणि ते होऊ नये म्हणून आपल्याला अभ्यासक्रम सुरुवातीला माहिती असला पाहिजे. तर बघा, आपण आता काय करूयात, बुद्धिमत्ता विषयाचा अभ्यासक्रम बघतोय. त्यामध्ये पहिला जो घटक आहे तो आहे आकलन. आता आकलनचा अर्थ काय, तर आकलनचा अर्थ असा होतो की काय तुम्हाला समजते. ठीक आहे, मग आता त्यामध्ये उपघटक कुठले कुठले आहेत ते पण बघा. पहिला आहे सूचना पालन, दुसरं आहे संख्या मालिका आणि तिसरं आहे इंग्रजी अक्षरमाला. आता तुम्हाला काय करतील, सूचना देतात जोडाक्षराबद्दल, शब्दांबद्दल, अक्षरांबद्दल आणि त्यातला योग्य पर्याय किंवा चुकीचा पर्याय हे तुम्हाला शोधायचं असतं. मग हे कधी होईल, आकलन झालं तर, मग तुम्हाला ती गोष्ट समजली, प्रश्न काय विचारलाय हे समजलं तर तुम्ही योग्य पर्याय निवडू शकता. संख्या मालिकेमध्ये पण तसंच आहे, संख्या मालिका देतील तुम्हाला आणि त्यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारतील, त्या प्रश्नांचे चार पर्याय देतील, त्यातला एक अचूक पर्याय तुम्हाला शोधायचा असतो. इंग्रजी अक्षरमाला म्हणजे ए पासून झेड पर्यंत ते कसाही क्रम देतील. आता समजा मी असं दिलं की ए, ए नंतर आपण बी ड्रॉप करूयात, नंतर सी दिलं, त्याच्यानंतर पुन्हा डी ड्रॉप केला, त्याच्यानंतर पुन्हा काय येईल, डी नंतर ई येईल, एफ ड्रॉप केला. अशा प्रकारची ती अक्षरमाला तुम्हाला काय करायची असते, पूर्ण करायची असते. आणि याचा जो भारांश आहे तो किती आहे, आठ टक्के भारांश आहे. म्हणजे तुमच्या पेपर जो शंभर मार्काचा आहे त्यामध्ये आठ टक्के गुण हे तुमचे आकलनावर आधारित असतील. आता आपण जातो दुसऱ्या घटकाकडे आणि दुसरा घटक जो आहे ना तो कुठला आहे बघा बरं, तर तो आहे वर्गीकरण. ठीक आहे, आता वर्गीकरणाचा अर्थ काय येतो, तर वर्गीकरण म्हणजे काय, तुम्हाला जे चार पर्याय दिलेले असतील किंवा एक मालिका दिली असेल, संच दिला असेल, त्यामधलं वेगळं जे आहे ते तुम्हाला बाजूला काढायचं आहे. ठीक आहे, मग याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे प्रश्न पडू शकतात, तर त्यामध्ये उपघटक तुम्हाला आहेत शब्दसंग्रह, त्याच्यानंतर आकृत्या, त्यानंतर संख्या आणि इंग्रजी अक्षरमाला.
म्हणजे शब्दांचा संग्रह देतील. ठीक आहे, आता उदाहरण आपण एखादं घेऊयात. बघा आता मी एक उदाहरण घेते की काय, मांजर आहे, कुत्रं आहे, माणूस आहे आणि प्लास्टिक. मग आता प्लास्टिक काय झालं तर हा निर्जीववाली वस्तू, त्यामुळे प्लास्टिक हा तुमचा जो काही पर्याय जिथं कुठे असेल तो पर्याय काय असणार, त्यातून कटाप होणार आहे किंवा गटातून कटाप, आणि मग योग्य उत्तर आपलं असेल प्लास्टिक. तर अशा प्रकारचे प्रश्न येतील किंवा आकृत्या देतात, आकृत्यांचा क्रम पूर्ण करायला सांगतात आणि एक चुकीचा कुठला तरी क्रम असलेली आकृती दिली जाते. मग तुम्हाला चुकीची विचारतील किंवा बरोबर आकृती कोणती आहे हे विचारतील. त्याचसारखे प्रश्न संख्येवर आधारित असतात आणि तसेच प्रश्न इंग्रजी अक्षरमालेवर देखील आधारित असतात. आता आपण तिसऱ्या उपघटकाकडे जाऊयात. तिसरा उपघटक काय आहे तो बघा, तो आहे समसंबंध. आता समसंबंधाचा अर्थ काय तर एकमेकांबरोबरचा संबंध. पुन्हा आपण एक सोपं उदाहरण घेऊयात. बघा आता उदाहरण तुम्हाला मी सांगते. बघा आता झाड आणि तिथे आपण लगेच पुढे काय करायचे, दोन तुम्हाला पुढे टिंब असेल त्याच्या पुढे कदाचित असं दिलं असेल की निसर्ग निर्मित वस्तू, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर पुन्हा चार. मग हे दोघांचं रिलेशन असं आहे की झाड हे निसर्ग निर्मित आहे तर प्लास्टिक हे काय आहे, किंवा मग मानवनिर्मित विचारतील आणि प्लास्टिकच्या खाली अंडरलाईन करतील आणि खाली पर्याय देतील तुम्हाला कुत्रं, मांजर, प्लास्टिक किंवा काय देतील तुम्हाला. दुसरं अजून एक उदाहरण सजीवांमधलं घेऊयात, माणूस जर आपण बघितलं तर तो घेऊ शकता. मग त्याच्यामध्ये आता नैसर्गिक पदार्थ कुठले आहेत आणि मानवनिर्मित पदार्थ कुठले हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही समसंबंध त्याच्यामधील शोधू शकता. तर असे प्रश्न देखील विचारले जातात. त्याचबरोबर आकृत्या असतात, आकृत्यांवर आधारित प्रश्न असतात. आकृत्या व्यवस्थित बघायचा आणि त्यांचा संबंध पुढे कसा असेल हा तुम्ही शोधायचा असतो आणि त्याप्रमाणे पर्याय निवडायचे असतात. त्याचबरोबर संख्येवर आधारित देखील प्रश्न असतात आणि इंग्रजी अक्षरमालेवर देखील आधारित प्रश्न असतात. ठीक आहे, आता त्याच्यानंतर बघा घटक क्रमांक चार जो आहे तो आहे क्रम ओळखणे. आता क्रम ओळखणे म्हणजे काय, तर तुम्हाला काय करायचंय, क्रम कसा आहे तुम्हाला प्रश्न असेल त्यावर आधारित तो प्रश्न व्यवस्थित वाचायचा. मग ते प्रश्न कदाचित तुमचे संख्येवर असतील, ठीक आहे, किंवा मग काय असतील आकृत्यांच्या मालिकेवर असतील किंवा चिन्हांची मालिका देतील किंवा चुकीचे पद किंवा चुकीची संख्या ओळखायला सांगतील. अशा प्रकारचे उपघटक तुम्हाला या घटकावर विचारतात. आणि याचा भारांश किती आहे तर दहा टक्के भारांश आहे. म्हणजे शंभर मार्काच्या पेपरमध्ये दहा टक्के प्रश्न काय करतात ते तर क्रम ओळखणे या घटकावर आधारित असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पाचव्या घटकामध्ये येऊयात. पाचवा घटक बघा कुठला आहे तर तो आहे गटाशी जुळणारे शब्द. काय करायचं तर आपल्याला गटाशी जुळणारे शब्द याबद्दल तुम्हाला प्रश्न इथे विचारतात.
मग कुठले प्रश्न असतील, कुठल्या उपघटकावर असतील, तर ते आहेत शब्दसंग्रह. म्हणजे थोडक्यात तुमच्या लक्षात येत असेल की बुद्धिमत्तेचा पेपर हा अक्षरमालिका, अंकमालिका, शब्दसंग्रह आणि आकृत्या यावरच आधारित आहेत, कारण यावरच प्रश्न पुन्हा फिरून फिरून विचारले जातात. ठीक आहे. त्यानंतर आकृत्यांवर देखील विचारू शकतील प्रश्न तुम्हाला, त्याचबरोबर संख्येवर देखील विचारतील किंवा इंग्रजी अक्षरमाला म्हणजेच ए पासून झेड पर्यंतचा जो क्रम आहे त्याच्याशी संदर्भात देखील प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ठीक आहे. आता इथे आपला घटक क्रमांक पाच संपला आणि याचा भारांश किती आहे? आठ टक्के भारांश आहे. आता आपण येतो सहाव्या घटकाकडे आणि तो आहे जलप्रतिबिंब. आता जलप्रतिबिंब म्हणजे काय, तर बघा आता आता समजा एखादा तलाव असेल किंवा पाणी असेल आणि त्या पाण्यामध्ये आपण आपली काय केला, चेहरा बघितला, तर कसं दिसतं तुम्हाला? तुमचा पाय जो आहे तो पाय पाण्याला चिकटून आतमध्ये त्याची सावली दिसते, बरोबर आहे ना? मग तशाच प्रकारच्या तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू किंवा आकृत्या किंवा अंक पण देतील किंवा अक्षरं देतील आणि यावरती तुम्हाला काय प्रश्न असेल तर ह्या अक्षराचं तुम्हाला पाण्यामध्ये कसं चित्र दिसेल हे तुम्हाला विचारतील. आता उदाहरण घ्यायचं झालं तर आपण बघूयात. बघा आता समजा इथे पाण्याचा काठ आहे आणि ह्या पाण्याच्या काठावरती तुम्ही उभे आहात, बरोबर आहे का? आता समजा इथे मी असं एक चित्र काढलेलं आहे, ओके. तर याचं तुम्हाला विचारतील प्रश्न की पाण्यामध्ये याची प्रति प्रतिमा कशी तयार होईल किंवा त्याचं प्रतिबिंब कसं असेल, तर कसं होणार आहे? पाण्यामध्ये तुमचं डोकं इथं येईल का? तर नाही, ते डोकं काय असणार आहे, अजून खाली येणार आहे, ह्या बाजूला येणार आहे, बरोबर का? त्याच्यानंतर पुन्हा तो बघा कसा आहे कोणा, जसे कोणे आहेत त्याच्या विरुद्ध प्रकारे तुम्हाला करायचं आहे, ओके. तर अशा प्रकारची तुम्हाला ही आकृती दिसणार आणि ही आकृती मग कुठल्या तरी चार पर्यायामध्ये कुठल्या तरी ठिकाणी असेल आणि तोच तुमचा पर्याय काय असणार आहे, अचूक पर्याय असणार आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न म्हणजे जलप्रतिबिंब असे प्रश्न असतात. याचा भारांश आहे चार टक्के, म्हणजे शंभर मार्काच्या पेपरमध्ये चार टक्के गुण असलेले प्रश्न हे जलप्रतिबिंबावर आधारित असतील. आता आपण जातो पुढच्या घटकाकडे आणि तो जो पुढचा घटक आहे तो आहे आरशातील प्रतिमा. बघा आता तुम्हाला कुठल्या घटकाची तयारी करावी लागणार आहे, तर ती आहे आरशातील प्रतिमा. आता आरशातील प्रतिमेचा अर्थ काय होतो, तर आरशामध्ये कसं चित्र दिसेल हे तुम्हाला विचारतात. मग त्या आकृत्या देतील किंवा काय विचारतील तुम्हाला, अंक देतील किंवा अक्षर देतील आणि तुम्हाला विचारतील हे आरशामध्ये कसं दिसेल. आता एक उदाहरण घेऊयात सोपं आपण. बघा आता मी समजा अ काढलेलं आहे इथं, ठीक आहे ना. मग आरशात कसं दिसतं अ, तर आपली डावी बाजू उजवी होते आणि उजवी बाजू डावी होते, बरोबर ना. मग हे चित्र असं दिसणार आहे बघा.
या प्रकारचं चित्र दिसणार आहे. ओके, आणि ह्याचा भारांश किती आहे? चार टक्के. म्हणजे चार टक्के जेवढे काही प्रश्न असतील ते आरशातील प्रतिमा या घटकावर असतील. अत्यंत सोपा भाग आहे, फक्त नजरेचा खेळ आहे. जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्वेशन करत असाल तर तुम्हाला नक्कीच या प्रश्नांमध्ये पैकीच्या पैकी मार्क पाडता येतील. त्यानंतर पुढच्या घटकाकडे आपण जातोय. बघा आता पुढचा घटक आहे समान पद ओळखणे. आता समान पद ओळखणे म्हणजे काय, तर समान सारखेपणा तुम्हाला ओळखायचा आहे. ओके, मग त्या तुम्हाला आकृत्या देतील आणि आकृत्यामध्ये काय करायचं तुम्हाला, तर सारखेपणा शोधायचा आहे. मग त्याला योग्य पर्याय चार पर्याय असतील, त्या चार पर्यायातील योग्य पर्याय निवडा. आणि इथे पण भारांश आहे चार टक्के, म्हणजे शंभर मार्काच्या पेपरमध्ये चार टक्के जे काही प्रश्न असतील हे तुम्हाला प्रश्न कुठले असणार आहेत, समान पद ओळखणे या घटकावर असतील. ठीक आहे, त्यानंतर नववा घटक आपण बघूयात. नवव्या घटकाचा थोडासा अभ्यास करूयात. काय नववा घटक बघा, तर तो आहे तर्कसंगती आणि अनुमान. आता तर्कसंगती अनुमान म्हणजे काय, तुम्हाला तर्क लावायचा, विचार करायचे काय उत्तर येईल आणि मग त्याचं उत्तर जे काही काढणार आहात तो तुमचा पर्याय असणार आहे. मग प्रश्न कशा प्रकारचे पडतात तेही बघूयात आपण. बघा आता इथे पडणारे प्रश्न कसे आहेत, तर एक तर ते भाषेवर असतील, बरोबर. मग भाषेवर म्हणजे काय, वयावर असतील, तुलना करायला सांगतील, नावात बदल आहे, नाती म्हणजे एक्स ही व्यक्ती आहे आणि ती फोटोकडे फ्रेमकडे हात दाखवून म्हणते हा माझ्या काकांचा मुलगा आहे आणि मग तो माझा कोण, अशा प्रकारचे प्रश्न असू शकतील. किंवा मग अभाषिकमध्ये काय विचारतील, आकृत्या मोजायला सांगतील, एखादी आकृती देतील आणि तुम्हाला म्हणतील त्रिकोण मोजा, चौकोन मोजा, किती एकूण त्याच्यामध्ये चौरस तयार होतात, अशा प्रकारचे देखील प्रश्न यामध्ये विचारतात आणि याचा भारांश आहे चौदा टक्के. आता इथे खूप सोपं आहे, याला भाषिकसाठी तुम्हाला प्रॅक्टिस महत्वाची आणि अभाषिकसाठी यासाठी तुम्हाला सूत्रांचा वापर करावा लागेल. सूत्रे जर तुमची पाठ असतील तर तुम्हाला इकडचे चौदा टक्के गुण घ्यायला काहीही अडचण येणार नाही. ठीक आहे, तर इथे आपण बघितला घटक क्रमांक नऊ, तर्कसंगती व अनुमान. आता आपण येतो दहाव्या घटकाकडे, तो आहे कूट प्रश्न. आता कूट प्रश्न म्हणजे काय, तर कोडी. ठीक आहे, आता कोड्यांमध्ये प्रश्न कसे असतील, रांगेतील स्थान म्हणजे एक मुलगी आहे कवायतीला उभी राहिलेली आहे, बरोबर आहे का, आणि तिचं स्थान तुम्हाला शोधायला सांगतील, अशा प्रकारचे प्रश्न येतात. किंवा दिशा, की एक काय आता समजा आपण उदाहरण घेऊयात की राहुल नावाचा मुलगा आहे, तो सूर्याकडे तोंड करून चालला, त्यानंतर उजव्या हाताला वळाला, बरोबर आहे का, त्यानंतर पुन्हा सरळ चालला, अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न विचारतील. आणि त्यानंतर पुन्हा दहा किलोमीटर पुढे आला आणि पुन्हा काय केलं त्यांनी उजव्या हाताला वळण घेऊन आला, आता तो कुठल्या दिशेला आहे, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे, त्याचबरोबर दिनदर्शिकेवर आधारित देखील प्रश्न असतात, म्हणजे कॅलेंडरवर आधारित, बरोबर आहे का. समजा बावीस मेला गुरुवार आहे दोन हजार पंचवीसमध्ये तर दोन हजार सव्वीसला काय असेल किंवा दोन हजार सत्तावीसला कुठला वार येईल, अशा प्रकारचे प्रश्न देखील विचारतात. वेन आकृती, वेन आकृतीचे देखील प्रश्न असतात, तर तेही प्रश्न सोपे आहेत. त्याची प्रॅक्टिस केली की तुम्हाला त्याच्यामध्ये गुण मिळवता येतील, काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर चौरस, वर्तुळ, त्रिकोण इत्यादी आकृत्यांमधील संख्या, पुन्हा तशाच प्रकारचे प्रश्न आहेत. तर इथे तुम्हाला प्रॅक्टिस आणि सूत्र जर माहिती असेल तर कुठेही अडचण येणार नाही. त्यानंतर आपण जातोय अकराव्या घटकाकडे आणि अकरावा घटक कुठला आहे? सांकेतिक भाषा. आता सांकेतिक भाषा म्हणजे काय, तर इथे भाषा सांकेतिक म्हणजे काय असतो, आपण संकेत देतो हं? आणि त्याचा वापर करून तुम्हाला प्रश्नांची उत्तरे सोडवायची असतात. मग त्याच्यासाठी तुम्हाला शब्द वापरतील, संख्या वापरतील किंवा चिन्हांचा वापर करतील. आणि याचा भारांश किती आहे, तर तो आहे आठ टक्के भारांश. ठीक आहे. आणि शेवटचा जो घटक आहे तो घटक म्हणजे विशेष प्रश्न. आता विशेष प्रश्नाचा अर्थ काय, तर इथे तुम्हाला भावनिक आणि सामाजिक बुद्धिमत्ता यावर आधारित प्रश्न विचारतात. ओके, आणि त्याचा भारांश आहे दोन टक्के. तर अशा प्रकारे हा तुमचा इयत्ता चौथीचा बुद्धिमत्ता विषयाचा अभ्यासक्रम आहे. तुमच्याकडे जर अभ्यासक्रम असेल तर तुम्हाला अभ्यास करायला योग्य दिशा मिळते आणि कमीत कमी वेळामध्ये तुम्ही जास्तीत जास्त जर अभ्यासक्रमाची प्रॅक्टिस चांगली केली तर निश्चितच तुम्हाला यश चांगलंच मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.